तुमच्या बेंबीत कापूस तयार होतो? तुम्हाला मुलांनी कधी हा प्रश्न विचारलाय? मला एकदा मुलीने हा प्रश्न विचारला होता, मलाही माहिती नव्हतं. मग यामागचं सायन्स काय हे शोधण्याचा प्रयत्न केला. चला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाणून घेऊया. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि हे चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अनेकांच्या बेंबीत कापसाच्या तंतूच्या गोळ्यासारखी घाण तयार होते. ती आपण साफ करतो आणि विसरून जातो. पण याला काय म्हणतात माहितीये? याला वैद्यकीय भाषेत belly button lint असं म्हणतात. सोप्या शब्दात बेंबीत तयार होणारी घाण. कॅनेडियन मेडिकल असोसिएशन जर्नलमध्ये छापलेल्या संशोधनानुसार शरीरावरील केस, स्किन सेल्स आणि कपड्यातील फायबरमुळे बेंबीत घाण तयार होते. महत्वाचं म्हणजे या प्रकारची घाण मध्यमवयीन, अंगावर अधिक लव असलेल्या पुरुषांमध्ये आणि खास करून अलीकडे वजन वाढलेल्या पुरुषांच्या बेंबीत अनेकदा तयार होते. बेंबीतील या घाणीबाबत ऑस्ट्रेलियाच्या सिडनी विद्यापीठातील डॉक्टर कार्ल क्रुझेलनिकी यांनी संशोधन केलं. त्यांनी निष्कर्ष काढला की बेंबीत तयार होणारी कापडाच्या किंवा कापसाच्या तंतूसारखी घाण मुख्यतः केसाळ मध्यमवयीन पुरुषांना असणारा हा त्रास आहे. त्यांच्या या संशोधनासाठी त्यांना 2002 मध्ये IG Nobel प्राइजनी सन्मानित करण्यात आलं होतं. डॉक्टर क्रुझेलनिकी आणि सहकाऱ्यांनी लोकांकडून नमुने गोळा केले आणि त्यांना त्यांच्या बेंबीभोवतीचे केस कापण्यास सांगितले. केस कापल्यामुळे बेंबीमध्ये कापडाच्या धाग्यांसारख्या तंतूंचं गोळा होणं थांबलं असं त्यांना दिसून आलं. कॅनेडियन मेडिकल असोसिएशन जर्नलमध्ये छापलेल्या माहितीनुसार बेंबीभोवतीचे केस एकाच दिशेने काम करणाऱ्या यंत्रासारखे काम करतात. कपड्यांवरील धाग्यांमधून ते लहान तंतू चोरतात आणि बेंबीत गोळा करतात. यातून ही घाण तयार होते. त्यांच्या रंगांबाबतचं कोडं मात्र अजूनही सुटलेलं नाही. काही लोकांना याचा रंग निळा दिसतो. तर 2009 मध्ये जॉर्ज स्टाईनहॉसर यांनी मेडिकल हायपोथेसिस जर्नलमध्ये याबाबत एक संशोधन प्रकाशित केलं. सायन्स डायरेक्टमध्ये मिळालेल्या माहितीनुसार त्यांच्या संशोधनात असं दिसून आलं की पोटाचे केस शर्टातील कॉटन फायबर जमा करून त्यांना बेंबीत ट्रान्सपोर्ट करतात. ज्यांना हे नकोय त्यांनी पोटावरील केस काढून टाकावे किंवा जुने शर्ट घालावे असंही त्यांचं म्हणणं आहे. रासायनिक विश्लेषणांच्या आधारे स्टाईनहॉसर यांना वाटतं की कापडाच्या तंतू व्यतिरिक्त घरातील धूळ, त्वचा, चरबी, प्रथिनं आणि घाम यांच्यापासून घाणीचा उर्वरित भाग बनलेला असावा. पोटावरील केस घाण गोळा करताना या विविध घटकांमध्ये फरक करत नसावेत असंही दिसून येत आहे. तर हेल्थलाईनच्या माहितीनुसार नॉर्थ कॅरोलिना स्टेट युनिव्हर्सिटीमधील संशोधकांना आढळलं की बेंबीत विविध प्रकारचे 70 बॅक्टेरिया असतात. आता कळलं की तुमच्या बेंबीमध्ये कापूस का तयार होतो.